मस्त अशी भाकरवडीसारखी कुरकुरीत अळूवडी आपण आज बघणार आहे. बघा किती सुंदर मी तोडून दाखवते, छान झालेली आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी स्वेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण अळूवडी बघणार आहे. बघा त्याकरिता मी अळूवडी घेत अळूचे पानं घेतलेले आहे आणि छान असे स्वच्छ धुवून घेतले. आणि आता मसाला आपण तयार करणार आहे. बघा हिरवी मिरची घेतली दोन तीन तीन लसूण पाकळ्या घेतल्या पाच ते सहा, जिरं घेतलं थोडंसं अर्धा चम्मच, एक चम्मच धने घेतले, थोडंसं अद्रक घेतलं. तुमचे पानं किती आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला तयार करा. आता बघा मी म मिक्सरला ते छान असं दळून घेणार आहे. आणि बघा आता एक पाच ते सहा मोठे चम्मच मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही डाळीच्या पिठामध्ये तांदळाचं पीठही टाकू शकता, पण मी जेव्हा डाळ दळते तेव्हा अर्धी वाटी मी एक किलोला अर्धी वाटी तांदूळ दळून आणते, म्हणजे भजे पण छान होतात, अळूवडीही छान होते. आता एक चम्मच हळद पावडर घातली, एक चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, एक मोठा चम्मच तीळ घातली. आणि बघा जे आपण मसाला काढलेला होता धने जिरं अद्रक लसूण आणि मिरची ते पेस्ट पण टाकून घेतली बारीक करून, चवीनुसार मीठ टाकले. आता छान असं पूर्ण हलवून घ्यायचं. तुम्ही हे नक्की ह्या प्रकारे करून बघा, खूप सुंदर असं एक चव येते अळूवडीला. आणि जिऱ्यामुळे धन्यामुळे लसूण थोडासा अद्रक हिरवी मिरची एक दोन, खूप भारी अशी चव येते अळूवडीला. तुम्ही नक्की तयार करून बघा. आता आपलं छान असं कालवून झाल्यानंतर आता आपण हिंग घालणार आहे, म्हणजे हिंगामुळे मग आपल्याला त्रास होत नाही पोटाला वगैरे डाळीच्या पिठामुळे. आता छान असं फेटून घ्यायचं, मस्त हलकं करायचं आपण फेटलेलं. आता बघा एक पडी मी तेल घातलेलं आहे. तेलामुळे छान असं आपलं डाळीचं पीठ मस्त भिजवलेलं हलकं होतं. आता मी अर्धा चम्मच खाण्याचा सोडा घातला, म्हणजे सोडा आणि तेल टाकल्यानंतर छान असं एकाच डायरेक्शनने छान असं फेटायचं, म्हणजे छान असं मऊ सूद आणि मस्त होतं आपलं बॅटर, हलकं फुलकं होतं. आता आळूच्या पानांचे असे देठ मी कट करून घेणार आहे आणि पूर्ण देठ कट करून घेतले. मी पाणी ठेवलेलं आहे पातेल्यात, चाळणीला सुद्धा तेल लावून ठेवलं. आता आपण मस्त असे पानांना तयार केलेलं आपलं जे बॅटर आहे पिठाचं जे आपण तयार केलेलं आहे मस्तपैकी छान. आता बघा खूप छान असं हलकं झालेलं आहे, मस्त एकाच डायरेक्शनने छान फेटून घेतलेलं आहे. आणि पानांना एक एक पान असं एक एक पान असं ह्या बाजूला आणि एकाच तोंड ह्या बाजूला असं करून करून मी आता छान असं उलटसुलट असं बघा छान ठेवलेलं आहे. आणि तुम्ही एकाच बाजूला जर सगळं पानांचं तोंड असं केलं तर मग रोल करायला थोडासा त्रास होतो, रोल व्यवस्थित होत नाही. आणि छान असं आता मस्त थोडं थोडं करून करून आपल्याला पानांना लावून घ्यायचं आहे.
तुम्हाला किती पानं लावायचे आहे त्या प्रकारे तुम्ही लावू शकता. आणि बघा मी थोडेसे जास्तच पानं लावते, एक चार ते पाच कधी सहा पण लावते. आणि एक एक पानांना असं थोडं थोडं डाळीचं पीठ लावून घ्यायचं आहे. आता बघा तुम्ही पीठ ह्या प्रकारे भिजवा, खूप पातळही करू नका, खूप घट्टही करू नका. खूप घट्ट केलं तर खूप आळूवडी अशी कडक कडक लागते खायला, म्हणजे थोडीशी मऊ पण लागायला पाहिजे. आणि खूप सुंदर बघा आता असं आपण एक एक पान घेऊन घेऊन तुम्ही आधी मोठं पान घ्या, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं असं करत करत तुम्ही एक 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 पान पूर्ण असं लावून घ्या. आता बघा आपलं झालेलं आहे. मी एक चार ते पाच पानं लावलेले आहे आणि थोडा थोडा रोल करून करून मस्त असं छान थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपला रोल मस्तपैकी होतो. आणि बघा आता तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे रोल तयार करायचा आहे. मस्त असं भाकरवडीसारखे आपले कुरकुरीत अळूवडी तयार होणार आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा. आता आपलं पाणी पण तापलेलं आहे, चाळणी ठेवलेली आहे तेल लावून. आता त्याच्यावर आपल्याला हा रोल तयार ठेवायचा आहे. पाणी आधीच गरम करून घ्या, म्हणजे लवकर आपल्या आळूवडी मस्त छान असे वाफवणार आहे. आता आपण तोपर्यंत आता मी दुसऱ्या पानांना पण लावून घेतलेलं आहे बघा, ते पण ठेवून घेतलं मी. जे उरलेलं पीठ आहे ते मी असं वरती परत लावून घेते, म्हणजे खूप सुंदर असं लागतं बघा, खायला पण टेस्ट येते. आणि आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं छान असं वाफू द्यायचं आहे. तुम्ही पातेल्यात थोडं पाणी जास्तच घाला, म्हणजे पाणी हो कमी होणार नाही. आणि तुम्ही मी अजिबात चिंच वगैरे काही वापरलेली नाही, अजिबात घशाला काही त्रास होत नाही. तुम्ही फक्त छानपैकी वाफवू द्या, कच्चे ठेवले तरच घशाला त्रास होतो. आणि बघा आता असे मस्त गोल गोल थोडंसं गार झाल्यानंतर छान असं गोल गोल कट करून घ्यायचं आहे आपली आळूवडी. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली आळूवडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा ह्या प्रकारे. आता पूर्ण बघा अशी कट करून झालेली आहे आणि मस्तपैकी आता असं तेल छान असं गरम होऊ दिलं, तेल छान असं गरम होऊ द्यायचं तेव्हाच आपल्याला आळूवडी तळायची आहे. तुम्ही फक्त कमी तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, तुम्ही त्या प्रकारेही करते. आणि जर तुम्ही थोडंसं कोमट तेलात टाकलं तर तेल आतमध्ये जाईल अळूवडीमध्ये, म्हणजे तेलगट होतील. तुम्ही तेल छान गरम जर होऊ दिलं, छान तापू दिलं तर अजिबात तेल गट होत नाही अळूवडी आपली. आणि बघा किती सुंदर अशी अळूवडी आपली तयार झालेली आहे. या तुम्ही पण खायला नक्की करून बघा. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा पूर्ण अळूवडी आपली तळून झालेली आहे. आवडली ना या मग तुम्ही पण खायला नक्की. आणि मी तुम्हाला आता तोडून दाखवते आहे किती सुंदर झालेली आहे. मस्त मसाले भातासोबत तुम्ही मस्त अशी छान अळूवडी करा, खूप सुंदर लागते. आणि श्री स्वामी समर्थ.